नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी भव्य विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये भव्य रक्तदान शिबिर, मोफत अन्नदान, रांगोळी स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांच्या डान्स स्पर्धा असे अनेक विविध सांस्कृतिक कार्यक्रम प्रबुद्ध संस्थेच्या वतीने प्रत्येक वर्षी रमाई जयंतीनिमित्त राबविले जातात. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेची स्थापना केल्यानंतर मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्रबुद्ध संस्थेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन संस्थेचे संस्थापक सुधाकर बॉस गायकवाड, संस्थेचे कार्यवाहक आनंद डॉन गायकवाड, संस्थेचे आधारस्तंभ बाबा डावरे आणि संस्थेचे अध्यक्ष राजपाल ठोंबरे, उपाध्यक्ष सूरज सूर्यवंशी, उपाध्यक्ष प्रफुल्ल जानराव यांच्या हस्ते माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून उद्घाटन करून शिबिरामध्ये अठ्ठ्याहत्तर रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. शिबिर यशस्वी करण्याकरिता मंडळाच्या पदाधिकारी विजय गायकवाड, अजय गायकवाड, प्रतीक जानराव, अतुल साबळे, प्रकाश उबाळे, उमेश जाधव, धम्मपाल बनसोडे, निखिल डावरे, स्वप्नील गवळी, अंकज प्रबुद्ध, राज गायकवाड, आकाश रोकडे, अजान जमादार गायकवाड, नागेश जाधव, राम निकंबे, निखिल निकंबे, सुमित ठोंबरे, आतिश दुर्गे, संघर्ष रोकडे, सूरज लगाडे, सिद्धार्थ साबळे, नागेश माने, प्रेम कदम आदींनी परिश्रम घेतले.